नर्मदे हर. हा आहे संगम. ही बुढी माई आणि ही नर्मदा माई यांच्या संगमावर आज आम्ही आलेलो आहोत. देवगाव नावाचं गाव आहे. आपल्याला बसनी प्रवास करतानाही अनेक ठिकाणी थांबावं लागतं, कारण मैयाच्या एकाच तटावरून जात असल्यामुळं सगळे मोठे मोठे रोड जे आहेत ते मैयाला लागतात, म्हणजे आरपार असतात. पलीकडे जाणारे काही मार्ग असतात आणि अलीकडून तुम्हाला सरळ मार्ग मिळेलच असंही काही नसतं. म्हणून अनेक वेळा अनेक कठीण मार्गांमधून पण जावं लागतं आणि त्याच्यामुळं आज आम्ही जरी बसने प्रवास करत असलो तरी आम्हाला आता ही नदी पार करून पलीकडे जायचं आहे आणि त्यानंतर नर्मदामाईच्या किनाऱ्यावरून आम्हाला जायला मिळेल. आपण सामान्यतः पाहतो की आपल्याला प्रवास करत असताना आपल्याला वाटतं की मोठ्या मोठ्या शहरांमधून डायरेक्ट बस मिळू शकते, पण तसं नाही आहे. जरी आपल्याला बसने ब बसने प्रवास करायचा असला तरी आपल्याला नर्मदाबाई पार करायची नसते. त्याच्यामुळं अनेक छोट्या छोट्या गावांमधून प्रवास करावा लागतो जिथं बसची सेवा नसते आणि मग आपल्याला एक दोन मुक्काम करून करत करत पुढे जायला लागतं. नर्मदे हर. हा संगम पाहतोय आपण. आम्ही आता संगमावर येऊन पोचलोय. पलीकडं रामनगर आणि महाराजपूर हे आहे आणि मग आता आम्ही तिकडे जाणार आहोत. तिथून आपल्याला बस मिळू शकेल. नर्मदे हर. हे ह आम्ही आता देवगाव या ठिकाणी आहोत. इथं ऋषी जम जमदग्नी यांचं स्थान आहे आणि हे आहे ते स्थान. बसनी प्रवास करत असतानाही अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं, कारण अमरकंटक ते ओंकारेश्वर हे जवळजवळ नऊशे किलोमीटरचं अंतर आहे आणि डायरेक्ट बस नाहीत, तर आपल्याला लोकल गावामधून बस पकडावं लागतात, कारण आपल्याला नर्मदाबाईच्या उत्तर तटावर जायचं नसतं, दक्षिण तटावरूनच आपल्याला प्रवास करावा लागेल. मग अशा वेळेस तुम्हाला बस मिळतीलच असं नाही. उत्तर तटाहून मोठे मोठे शहर असल्यामुळं आपल्याला तिकडून बस लवकर अवेलेबल होतात, परंतु या तटावरून, दक्षिण तटावरून जात असताना जंगल भाग आहे आणि रेल्वेची व्यवस्था नाही आणि तशीच बसची व्यवस्था नाही. खूप ठिकाणी आपल्याला बस बदलत बदलत यावं लागतं. खूप छोट्या छोट्या गावांमधून local two wheeler, bus, rickshaw अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं करावं लागतं. हा प्रवास पण सुद्धा चालण्यापेक्षाही हा प्रवास कठीण आहे. याच्यामध्ये पण आपले चार पाच दिवस जाऊ शकतात. नर्मदे हर. आपण इथं रेवा मा रेवा प्रसादी समिती देवगाव संगम इथं आपण थांबलो होतो. नर्मदे हर. इथं रात्रीचा मुक्काम करून आता आपण रिक्षा करून पुढे जाणार आहोत. नर्मदे हर.
अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधं ततस्तु जीव जन्तु तन्तु भुक्ति मुक्तिदायकं विरञ्चि विष्णु शङ्करं स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे। अहो मृतं स्वनं श्रुतं महेश केश जातटे किरात सूत वाडवेषु पण्डिते शठे नटे दुरन्त पाप तापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे। इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा। सुलभ्य देह दुर्लभं महेश धाम गौरवं पुनर्भवा नरा नवे विलोकयन्ति रौरवम्। सविन्दु सिन्धु सुस्खलत्तरङ्गभङ्गरञ्जितं द्विषत्तु पाप जात जात कारिवारि संयुतं कृतान्तदूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नर्मदे हर. आपण जरी गाडीने परिक्रमा पूर्ण करायचं ठरवलं तरी तेही खूप सोपं नाही आहे, कारण हा थोडासा रिमोट एरिया आहे आणि आपल्याला परिक्रमा करायची असते, म्हणजेच नर्मदा मायाच्या पलीकडे जायचं असतं. त्याच्यामुळं अनेक वेळेस आपल्या मार्गात अडथळे येऊ शकतात. म्हणजेच बस पलीकडे जाणारे असतात आणि आपल्याला फक्त दक्षिण तटानेच यायचे किंवा उत्तर तटानेच प्रवास करायचा हा नियम असल्यामुळं आपण जर गाडीने किंवा बसने किंवा मिळेल त्या वाहनाने प्रवास करत असलो तरी ते तितकं सोपं नाही. आपल्याला व्यवहारात जितकं सोपं वाटतं तितकी गोष्ट ती सोपी नाही, कारण अनेक वेळेस आपल्या या प्रवासामध्ये तटावरून आपण पलीकडे जाण्याची शक्यता असते आणि म्हणून माहिती घेऊन छोट्या छोट्या अंतराच्या बस घ्याव्या लागतात. म्हणजेच वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर अशा बस घेऊन आपण पलीकडे जाणार नाही याची काळजी घेत घेत आपल्याला प्रवास करावा लागतो. आता मी मंडला इथं होतो. तर मंडला जे स्टेशन आहे ते नर्मदा माईच्या पलीकडच्या बाजूला आहे आणि आम्ही अलीकडच्या बाजूने मंडला स्टेशन आहे, मंडला फोर्ट नावाचं स्टेशन आहे, ज्याला इथं महाराजपूर असं म्हणलं जातं, परंतु स्टेशनचं नाव मंडला फोर्ट फोर्ट आहे, मंडला फोर्ट. मग जी माहिती मिळते त्यानुसार लोकल लोक याला महाराजपूर म्हणतात. आणि मग आपण गुगलवर शोधायला गेलो महाराजपूर कुठं आहे, तर महाराजपूर हे रेल्वे स्टेशनचं नाव नसल्यामुळं आपल्याला महाराजपूर लोक सांगतात, परंतु स्टेशन मिळत नाही महाराजपूरला. तर ते मंडला फोर्ट नावाचं स्टेशन आहे जे महाराजपूरच आहे. तिथून आपल्याला बर्गी या ठिकाणी बसने जायचं असतं. मध्ये काही पाण्याचं बॅकवॉटर आलेलं आहे एका धरणाचं आणि त्याच्यामुळं हे आपल्याला अंतर घ्यावं लागतं. बसने जर गेलो आपण इथं तर बसने आपल्याला साधारणतः एकशे वीस किलोमीटर अंतर आहे आणि ट्रेननी तितकंच पडतं, परंतु ट्रेन सोयीस्कर मिळते म पडू शकते, कारण ट्रेनने आपल्याला वेळ कमी जातो. आणि त्याच्यामुळं आता मी मंडला फोर्ट या स्टेशनवर थांबलेलो आहे आणि संध्याकाळी पावणे तीन वाजता पावणे चार वाजताची ट्रेन इथून सुटते बर्गीला आणि बर्गीवरून आपल्याला गोटेगाव या ठिकाणी जायला लागतं. गोटेगाव साधारणतः तिथून एक पन्नास एक किलोमीटर आहे. गोटेगावला गेल्यानंतर तिथून आपल्याला ओंकारेश्वरसाठी ट्रेन मिळू शकते. म्हणजे जरी आपल्याला असं आपण ठरवलं की आता पायी परिक्रमा आपण दमलो आहोत किंवा आजारी आहोत, तर आपण परिक्रमा पूर्ण करून लवकरात लवकर घरी जाऊ, तर तेही इतकं सोपं नाही. यासाठी मी सांगतोय की मध्यंतरी जर आपण चालायचं बंद केलं तरी तिथून लगेच आपल्याला बस किंवा ट्रेन किंवा इतर वाहनं उपलब्ध नसतात. आणि म्हणून आपण ती सावधगिरी बाळगली पाहिजे की ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणावरून पायी चालायचं बंद करतो आहे तर आपल्याला संपूर्ण प्रवास पुढचा बसने करायचा असेल तर प्रत्येक बस स्टेशन, ती गावं छोटी छोटी गावं असतात, ती गावातून लोकल बस पकडायला लागते. दहा वीस किलोमीटर करून आपल्याला बस पकडायला लागते. काही ठिकाणी टू व्हीलरवरही प्रवास करावा लागतो, काही ठिकाणी रिक्षाने प्रवास करावा लागतो आणि मग त्यानुसार प्रवास करून आपण ओंकारेश्वरला पोहोचतो. आजचा ब्लॉग आपण इथंच इथंच थांबवतो आहे. आता आम्ही सकाळी ज्या गावामध्ये होतो तिथून ह्या गावातलं अंतर मधल्या मार्गे जर आला असतो तर ते बारा ते पंधरा किलोमीटर आहे, परंतु आम्ही रिक्षा करून ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने जवळजवळ ते साठ पासष्ट किलोमीटर भरलं. म्हणजे नर्मदा माईच्या पलीकडं न जाता अलीकडच्या तीरावरून आम्ही पुढच्या ठिकाणी आलेलो आहोत. मग असंच आपल्याला दरमजल करीत जायला लागतं. म्हणून आपल्याला असं वाटू शकतं की आता बसने प्रवास चालू आहे म्हणजे अगदी पटापट बसचा प्रवास होईल, तसं नाही. तर बसच्या प्रवासामध्ये तुम्हाला शंभर किलोमीटरच्या आसपास तुम्ही एका दिवसामध्ये कवर करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला आरामच करावा लागेल. कारण लोकल बसने गेलात तर लोकल बस प्रत्येक गावामध्ये थांबते, प्रत्येक गावामध्ये तिचा म्हणजे हायवे सोडून ती गावागावामध्ये जाते आणि त्याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो. म्हणून बस पकडताना, रिक्षा पकडताना आपल्याला गुगलचं नॉलेज असेल तर त्याच्यावरून आपण तो अंदाज धरला पाहिजे. नेमकी बस कुठं जाणार आहे, कुठल्या रूटने जाणार आहे याची संपूर्ण माहिती अगोदर घेतली पाहिजे, नाही तर आपला खूप वेळ याच्यामध्येही जाऊ शकतो. म्हणून जे परिक्रमावासी असा विचार करत आहेत की आपल्याला बसने जाता येईल, तर लोकल बस आहेत खूप, परंतु त्या लोकल शहरामधून जातात, लोकल गावांमधून जातात, शहरांमधून नाही. आणि त्याच्यामध्ये ह्या तीरावरून त्या तीरावर जाण्याची शक्यता खूप ठिकाणी आहे, खूप म्हणजे अति ठिकाणी आहे. कारण ह्या तीरावरचं गाव आणि त्या तीरावरचं गाव याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी खूप असते. आणि नर्मदामाईचं जे पात्र आहे ते अमरकंटकवरून उगम पावल्यामुळं इथं पात्र छोटं आहे आणि छोटं असल्यामुळं इथं पूल पुलांची संख्या जास्त आहे. जसे जसे आपण समुद्राच्या बाजूला जातो तशी तशी पुलांची संख्या कमी होत जाते, कारण नर्मदामाईचं पात्र काही ठिकाणी दोन किलोमीटर आहे. दोन किलोमीटरचा पूल बांधणे शक्य नसतं, म्हणजे शक्य असलं तरी ते लगेच फ्रिक्वेंटली पूल येत नाहीत. पूल पन्नास किलोमीटरवर, तीस किलोमीटरवर असे पूल असतात. आणि इथं पात्र साधारणतः आपल्या नॉर्मल नदी असते तसं पात्र असल्यामुळं इथं फ्रिक्वेंटली पूल येतात आणि त्याच्यामुळं इकडचे तिकडं आणि तिकडचे इकडे येणारी संख्या जास्त असते आणि बस त्याच मार्गावर चालतात. म्हणून खूप जपून आपल्याला या मार्गावरून चालायला लागतं. धन्यवाद. माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर माती माऊली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत मी जी काही परिक्रमा केलेली आहे, म्हणजे काही पायी केलेली आहे आणि काही बसने जे मिळेल त्या वाहनाने केलेले आहे, त्याचे संपूर्ण व्हिडिओ पहा. मी जास्तीत जास्त आपल्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न कर केलेला आहे आणि त्याच्यातून जर एखाद्या परिक्रमावासीला मदत झाली, एखाद्या नवीन परिक्रमावासीला याच्यामधून मधून मदत झाली तर निश्चितपणाने माझ्यासाठी ती सेवा माझी सेवा घडेल. म्हणून आपण हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर.